संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची Nashik च्या Tryambakeshwar इथे मोठी यात्रा भरते. या यात्रेनिमित्त हजारो Warkari Nashik आत दाखल होतात. टाळ मृदुंग यांच्या गजरात संपूर्ण Nashik दुमदुमून निघते. ही यात्रा भरते ती पौष वद्य Ekadashi ला. गळ्यात तुळशी माळा, डोक्यावर तुळशी वृंदावन, हाती टाळ मृदुंग आणि भगव्या पताका घेतलेल्या लाखो वारकऱ्यांनी त्र्यंबक नगरी गजबजून गेलेली पाहायला मिळते. पंढरपुरात जसं पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी आधी चंद्रभागेमध्ये स्नान करतात आणि मग पांडुरंगाचे दर्शन घेतात, अगदी त्याचप्रमाणे ब्रह्मगिरी प्रदक्षिणेसह कुशावर्तात स्नानासाठी Warkari या त्र्यंबक नगरीमध्ये गर्दी करतात. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या समाधीचं दर्शन घ्यायला लांबच लांब रांग लागलेली पाहायला मिळते. Nashik च्या या Tryambakeshwar मध्ये संत निवृत्तीनाथांची संजीवन समाधी आहे. श्री क्षेत्र Tryambakeshwar ही वैष्णव संप्रदायाची आद्य प्रवर्तन भूमी आहे. संत निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर, सोपानदेव, मुक्ताई या चार भावंडांमध्ये थोरले होते. निवृत्तीनाथ हे ज्ञानेश्वरांचे गुरु देखील होते. संत निवृत्तीनाथांनी ज्ञानेश्वरांना संस्कृतमध्ये असणारी गीता सामान्य लोकांना समजेल अशा शब्दात लिहिण्याचा आदेश दिला आणि त्याप्रमाणे ज्ञानेश्वरांनी भावार्थ दीपिका ज्ञानेश्वरी लिहून काढली. गहिनीनाथ हे निवृत्तीनाथांचे गुरु. निवृत्तीची ध्येय कृष्णहाची होय, गहिनीनाथे सोय दाखविली, असे निवृत्तीनाथांनीच आपल्या एका अभंगात म्हणून ठेवले आहे. सुमारे तीन चारशे अभंग आणि एक हरिपाठ एवढी रचना निश्चितपणे निवृत्तीनाथांची आहे. संत निवृत्तीनाथांचे वडील विठ्ठलपंत यांचे संसारात मन रमेना म्हणून एके दिवशी घरातून बाहेर पडले आणि त्यांनी थेट काशीचा मार्ग धरला. त्या ठिकाणी रामानंद नावाचे सद्गुरू राहत होते. विठ्ठलपंतांनी त्यांच्याकडून संन्यास दीक्षा घेतली, त्यांच्यापाशी अध्ययन आणि सेवा केली. पुढे ते तिथेच राहू लागले. परंतु गुरूंच्या आज्ञेनुसार विठ्ठलपंत आळंदीस आले आणि त्यांनी पुन्हा संसाराला प्रारंभ केला. नंतर विठ्ठलपंतांना चार मुले झाली. पहिले निवृत्तीनाथ, दुसरे ज्ञानेश्वर, तिसरे सोपानदेव आणि चौथी मुक्ताबाई. त्यांनी आपल्या मुलांना त्या काळाच्या रीतीप्रमाणे सर्व काही शिकवले. त्यावेळेस विठ्ठलपंत पत्नी आणि मुलांसहित त्र्यंबकेश्वराच्या मागील डोंगरावर गेले. ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा करत असताना त्या डोंगरावर अतिशय दाट अरण्य होते. हिंडता हिंडता तिथे एक वाघ धावत आला. त्याला पाहून सर्वच घाबरले. विठ्ठलपंत बायको मुलांसह पळाले आणि सर्वांना लपण्यास सांगितले. ते अरण्यातून बाहेर पडले तेव्हा त्यांचा जीव भांड्यात पडला, पण निवृत्तीनाथ कुठे दिसेना. पुष्कळ शोध करूनही निवृत्तीनाथ सापडले नाही. असे सात दिवस गेले आणि आठव्या दिवशी निवृत्तीनाथ दत्त म्हणून पुढे उभे राहिले. सर्वांना फार आनंद झाला. ते अधिक तेजस्वी दिसत होते. विठ्ठलपंतांनी विचारले, अरे तू इतके दिवस कुठे होतास? निवृत्तीनाथ म्हणाले, बाबा, वाघाला भिवून पळताना मी एका गुहेत शिरलो.
त्या ठिकाणी एक स्वामी बसले होते. त्या अंधाऱ्या गुहेमध्ये त्यांची कांती मला स्पष्ट दिसत नव्हती. त्यांचं नाव होतं गहिनीनाथ. त्यांनी मला योग शिकवला आणि आता या जगामध्ये गांजलेले जे जीव आहेत त्यांना सुखी कर असे सांगितले. नंतर मुलांची मुंजीची वेळ आली. मुंजी करण्यासाठी त्यांना घेऊन विठ्ठलपंत आळंदीला आले. पण आळंदीच्या निष्ठुर लोकांनी त्यांना सांगितलं, तुम्ही संन्यासातून परत गृहस्थाश्रम स्वीकारला आहे, तुम्हाला देहांत प्रायश्चित्ताविना दुसरे प्रायश्चित्त नाही, ते तुम्ही कराल तरच तुमच्या मुलांची मुंजी होतील. आणि हे उत्तर ऐकून विठ्ठलपंत घरी गेले. मुलं गाढ झोपेत असताना विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई यांनी आपल्या घरचा निरोप घेतला. ते थेट प्रयागला गेले आणि गंगेमध्ये जलसमाधी घेतली. दुसऱ्या दिवशी सकाळी मुले उठल्यानंतर आपले आईवडील घर सोडून गेल्याचे त्यांना कळाले. त्यांच्या डोक्यावरचे छत्रच नाहीसे झाले आणि सर्व भार निवृत्तीनाथांवर पडला. निवृत्तीनाथांनी ज्ञानदेव, सोपानदेव आणि मुक्ताबाई यांचा माता पित्याच्या वात्सल्याने सांभाळ केला. ज्ञानोबा माऊलींनी वारकरी संप्रदायाचा पाया रचला. त्याचे प्रेरणास्थान होते ते म्हणजे त्यांचे ज्येष्ठ बंधू गुरु संत निवृत्तीनाथ. निवृत्तीनाथांनी Tryambakeshwar मध्ये जी संजीवन समाधी घेतली त्या ठिकाणी त्यांच्या कार्याचे स्मरण म्हणून दरवर्षी पौषवद्य Ekadashi ला यात्रा भरते. या यात्रेचे आणखी एक कारण म्हणजे गहिनीनाथांच्या सानिध्यात राहून निवृत्तीनाथांनी साधना केली, गुरूंकडे राहून ज्ञानग्रहण केले आणि ते परत आळंदीला आले. पौष महिन्यातल्या या वद्य Ekadashi ला निवृत्तीनाथांना ज्ञानदृष्टी प्राप्त झाली, त्यामुळे ही यात्रा भरते असेही सांगितले जाते. कीर्तन, प्रवचन, हरिपाठ, जागर, संगीत, भजन आठ दिवस अगोदर मोठ्या कार्यक्रमांना, पारायणांना सुरुवात होते. संत निवृत्तीनाथांनी समाधी घेतली ती ज्येष्ठ महिन्यामध्ये, परंतु यात्रा भरते पौष कृष्ण Ekadashi ला. श्री निवृत्तीनाथ महाराजांच्या समाधीनिमित्त होणाऱ्या या उत्सवामध्ये वारकरी बांधवांना आषाढी वारी पालखी सोहळ्यामुळे हजर राहता येत नसल्यामुळे निवृत्तीनाथ महाराजांचा हा जो यात्रा उत्सव आहे तो पौषवद्य Ekadashi ला साजरा केला जातो. या उत्सवाची सुरुवात पौषवद्य पाच पासून होऊन त्याची सांगता अमावस्येच्या दिवशी होते. यामध्ये कीर्तन, जागर हे ठरलेल्या दिवशी होत असते. महाराजांच्या पादुका श्री त्र्यंबकेश्वराच्या भेटीला नेल्या जातात. निवृत्तीनाथ महाराजांच्या यात्रेनिमित्त कडाक्याच्या थंडीची तमा न बाळगता नाथांच्या दर्शनासाठी हजारो वारकरी Nashik नगरी ओलांडून त्र्यंबक नगरीकडे प्रस्थान करतात.
हाती टाळ मृदुंग, मुखी नाथांचे अभंग आणि आळवीत पायी चालून हजारो Warkari Ekadashi निमित्त हा उत्सव साजरा करतात. संत निवृत्तीनाथ महाराजांच्या मंदिराची दारे सकाळी पाच वाजता उघडली जातात. तेव्हा काकडा आणि भजनाला सुरुवात होते. त्यानंतर साडेपाच वाजतात महाराजांना काकड आरतीने उठवले जाते. नंतर साडेसात पर्यंत महाराजांच्या समाधीची पंचामृत अभिषेक पूजा केली जाते. त्यानंतर भाविकांना समाधीजवळून महाराजांचे दर्शन घेता येते. यानंतर दुपारी बारा ते एक वाजेपर्यंत महाराजांना महानैवेद्य दाखवला जातो. महानैवेद्यापर्यंत भाविकांना समाधीवर अभिषेक पूजा पुजाऱ्यामार्फत करता येते. दुपारी चार वाजता श्रींचा पोशाख केला जातो आणि रात्री साडेआठ वाजता पंचपदी भजन हरिपाठ झाल्यावर रात्री साडेनऊ वाजता महाराजांची शेजारती झाल्यावर मंदिराची दारे बंद केली जातात. गहिनीनाथांच्या सानिध्यात राहून निवृत्तीनाथांनी साधना केली. गुरुकडे राहून ज्ञानग्रहण केले आणि परत आळंदीला आले. पौष महिन्याच्या Ekadashi ला निवृत्तीनाथांना ज्ञानदृष्टी प्राप्त झाली. त्यामुळे ही यात्रा भरली जाते आणि हाच तो दिवस उत्सव साजरा केला जातो. निवृत्ती हे तत्व आहे. गुरु तत्व स्वरूप असतात. जन्माला आलेल्या प्रत्येकाला वेगवेगळी व्यथा आहे. शरीराच्या माध्यमातून विविध प्रकारचं सुख मिळवण्याचा प्रयत्न माणूस करतो आणि दुःखालाही प्राप्त होतो. या दोन्ही मनाच्या अवस्था आहेत. याच्यावर घेऊन जाणारी मनाची स्थिती म्हणजे आनंद. केवळ आनंद हे निवृत्तीनाथांचं रूपवैभव आहे. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.